नामांकित प्रदीप मिश्रा महाराजांच्या महाशिवपुराण कथा कार्यक्रमाचे आयोजन ठरल्याप्रमाणे सहा मे रोजी सुरू झाले. तत्पूर्वी आदल्या दिवशी म्हणजेच पाच मे रोजी Paratwada येथील टिळक चौकातून कलश यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या कलश यात्रेत हजारो महिलांसह पुरुषांनी सहभाग घेतला. हजारो लाखोंच्या संख्येने शिवभक्त या कलश यात्रेमध्ये सामील होण्याकरिता आयोजक मंडळी व पोलिसांनी कलश यात्रेच्या मार्गाचे व वेळेच्या बंधनासह नियमात राहून नियोजन ठरवले. मात्र सर्व ठरलं असतानाही आयोजकांनी नियमांची पायमल्ली केली असल्याचे दिसून आले. अशातच नियमाच्या अभावाने ललिता बाळापुरे वय अठ्ठावन्न वर्ष कलश यात्रेत सहभागी या महिलेला हृदयाचा धक्का बसल्याने तिचा मृत्यू झाला. टिळक चौकातून अंजनगाव रोड, सावली धतुरा, शिवपुराण स्थळ या मार्गावरून कलश यात्रा जात असताना वेळेच्या बंधनासह इतरही नियम ठरले होते. परंतु शासकीय कामात अडथळा निर्माण करणे, वाद घालणे, इतर नियोजन अभावी पोलिसांनी आयोजकांवर कलम एकशे अठ्ठ्याऐंशी, एकशे शहाऐंशी, एकशे नऊ सह कलम एकशे पस्तीस, एकशे चाळीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. पंकज साबूसह रुपेश बाजपेयी, विदर्भ न्यूज, Paratwada.